जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्या फेसबुक पेजवरून सदरील माहितीचे संकलन करण्यात आले आहे. लोकसहभागातून तलावातील गाळ काढण्याच्या मोहिमेत स्वयंस्फूर्तीने सहभाग घ्यावा, जिल्हाधिकारी अभिजीत राऊत. आतापर्यंत 44,287.28 ब्रास गाळ विविध तलावातून उपसला. गावपातळीवर अधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून मोहीम सुरू. नांदेड दिनांक 28. सद्यस्थितीत जिल्ह्यातील विविध तलाव व धरणामधून लोकसहभागातून गाळ काढण्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. लोकसहभागातून तलावातील गाळ काढण्याच्या या मोहिमेत सामाजिक संस्था व शेतकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घ्यावा, तसेच तलावातील काढलेला जास्तीत जास्त गाळ शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये घेऊन जावा, असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी केले आहे. जिल्ह्यातील धरणामध्ये, तलावामध्ये दरवर्षी साठत चाललेला गाळ उपसा करून शेतात पसरविल्यास धरणातील व तलावातील साठवण क्षमता पुनर्प्रस्थापित होण्याबरोबरच कृषी उत्पन्नात भरीव वाढ होणार आहे. ही बाब विचारात घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय रोहयो विभागातर्फे लोकसहभागातून गाळ काढण्याची मोहीम राबविण्यात येत आहे. या अभियानांतर्गत सुरू केलेल्या गाळ उपसा मोहिमेमुळे यावर्षीच्या हंगामात निश्चित जलसंचयन वाढ होणार आहे. तसेच पूर प्रतिबंध उपाययोजना होऊन शेताची सुपीकता वाढणार आहे. जिल्ह्यामध्ये विविध विभागामार्फत जसे जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभाग नांदेड 3356.89 ब्रास, मृद व जलसंधारण विभाग 618.37 ब्रास, नांदेड पाटबंधारे विभाग उत्तर नांदेड 40,206.01 ब्रास गाळ काढला आहे. कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग दक्षिण नांदेड 106.007 ब्रास अशी आतापर्यंत 44,287.28 ब्रास गाळ जिल्ह्यातील विविध तलावामधून काढण्यात आला आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यातील विविध 40 तलाव व धरणामधून गाळ काढण्याचे काम सुरू आहे. नॅशनल हायवे विभागाने त्यांना देण्यात आलेल्या कामांच्या परवानगीमधून 2,01,410 ब्रास गाळ मुरूम काढून नव्याने निर्मित शेततळे शेततलावाद्वारे पाणी साठवण क्षमता निर्माण केली आहे. जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांच्या अहवालानुसार जलसमृद्ध विभागामार्फत लोकसहभागातून ही मोहीम सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, मुख्याधिकारी व विविध विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्यासह गाव पातळीवर तलाठी, मंडळ अधिकारी यांच्या प्रयत्नांमधून सुरू आहे.